रिसोड इथं जागतिक जल दिन कार्यक्रमाचं आयोजन. जल है तो कल है हिंदीमधील या लोकोक्तीला हलक्यात न घेता यामध्ये दडलेला सार गर्भित अर्थ समजून घेणं काळाची गरज आहे. पृथ्वीवरील विद्यमान भौतिक वस्तूशिवाय मनुष्य अनेक दिवस जगू शकतो, पण पाण्याशिवाय जगणं अशक्य आहे. पाण्याची योग्य निगा राखत दैनंदिन जीवनामध्ये जर योग्य वेळी पाण्याचं सेवन केलं तर अनेक आजारांपासून मानवाची मुक्तता होते. याउलट अशुद्ध पाणी अनेक दुर्धर आजारांना आमंत्रित करते, हे तेवढंच खरंय, असं मत महात्मा फुले विद्यालय रिसोड इथं गजानन महादेव अप्पा मुलंगे यांनी आयोजित केलेल्या जागतिक जल दिन कार्यक्रमानिमित्त व्यक्त केले. कार्यक्रमाकरता नंदकिशोर डाखोरे पाणी पुरवठा अभियंता, विनोद बांगर वॉलमॅन नगर परिषद रिसोड, विष्णू जटाळे वनपाल सामाजिक वनीकरण परिक्षेत्र रिसोड, गजानन कोरडे पोलीस पाटील रिसोड, विठ्ठल सारोळकर मुख्याध्यापक, विठ्ठल राठोड क्रीडा शिक्षक महात्मा फुले विद्यालय रिसोड प्रामुख्यानं उपस्थित होते. अमृतरूपी पाण्याचं महत्त्व विशद करताना मुलंगे म्हणाले की पावसाच्या रूपानं पडणाऱ्या पाण्यापैकी फक्त 2% पाणी पिण्यायोग्य असतं, त्यामुळे शक्यतोवर पाण्याचा वापर काटकसरीनं करावा. आजपासून साधारणतः 60 वर्षापूर्वी प्रत्येक कामाकरता विहिरीमधून पाणी शेंदावं लागत असे. अर्थात जमिनीतील पाण्याचा उपसा फारच कमी होत असल्यामुळे जमिनीतील जलस्तर कायम राहून कोरडवाहू शेतामध्ये सुद्धा कसदार पीक बहरत असे. तसेच एप्रिल महिन्यापर्यंत अनेक नद्यांचं निर्मळ पाणी वाहताना दिसत आहे. या सत्य घटना आज रोजी इतिहास जमा होत आहेत. अनेक ठिकाणी चारचाकी गाड्या धुणे, शौचालयामध्ये भरमसाठ पाणी सोडणे, कॉन्क्रीटयुक्त रस्ते पाण्यानं धुणे अशा निरर्थक कामामुळे जमिनीतील पाण्याचा भरमसाठ उपसा होत आहे. तर दुसरीकडे ग्रामीण भागात एक घागर पाण्याकरिता कोसो दूर भटकंती करावी लागतीये, हे चिंतनीय बाब आहे. सद्यस्थितीत प्रत्येक राज्य शासन जलस्तर वाढवण्याच्या अनुषंगानं जल पुनर्भरण योजनेची अंमलबजावणी करत आहे, ही अभिमानास्पद बाब आहे. पण नैसर्गिक पद्धतीनं अर्थात झाडांच्या मुळाद्वारे जो जलस्तर वाढतो त्याची जबाबदारी इतर कृत्रिम पद्धतीनं होत नाही, हेही तेवढंच खरं. झाडांची मुळं जमिनीमध्ये खोलवर आणि दूरपर्यंत रुजलेली असतात. पावसाळ्यामुळे सदरहू मुळे पाईपलाईनचं काम करत खोल आणि दूरपर्यंत पाणी मुरवतात. त्यामुळे जलस्तर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उपस्थितांना येत्या पावसाळ्यात एक झाड लावण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. कार्यक्रमाच्या सरतेशेवटी काय उपयोग तुमच्या पैशाचा आणि सोन्याच्या नाण्यांचा, जेव्हा नसेल तुमच्याकडे एकही थेंब पाण्याचा, अशा घोषणा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मग ते नंतर करू ना आता. बसा,
हा, एक मिनिट बोलला का रे?
ए, काही विद्यार्थी या इकडे उभे राहा.
जागतिक जल दिनानिमित्त आपल्या शाळेला जटाळे साहेब, वनपाल अधिकारी वाशिम यांनी आपल्या शाळेला भेट दिल्याबद्दल त्यांचा आपल्या शाळेच्या वतीनं आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सारोळकर सर हे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या.
हा सर. या, एक दोन फोटो घ्या काढून. मॅडम, या इकडे. बसा एक बसा, बसा.
मॅडम, इकडे मॅडम.
हा, एक दोन फोटो घ्या काढून.
मी काढू का?
ते जागतिक चिमणी दिवस. एक मिनिट. जागतिक चिमणी दिवस सगळीकडे साजरा होतो आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जसा मनुष्य महत्वाचा आहे, तसे इतर प्राणी सुद्धा महत्वाचे आहेत, पाणी महत्वाचे आहे आणि झाडं झुडपं सुद्धा महत्वाचे आहेत. काल जागतिक वन दिवस झाला आणि सर्व विद्यार्थी, तुमच्या शाळेची टीम, सारोळकर सर हे स्वतः त्या ठिकाणी.